कायदा लागू करा लागू कायदा लागू करा लागू करा या ठिकाणी सगळे सोयरा कायदा लागू करा म्हणून रस्ता रोको संबंध महाराष्ट्रामध्ये मराठा बांधवांच्या वतीनं सुरू झालेला आहे सामान्य माणसाला त्रास देण्याचा मुळीच हेतू या ठिकाणी नाही मात्र सरकार आमच्या भावना समजून घेत नाही गृहमंत्री मुख्यमंत्री आमच्या भावना समजून घेत नाहीत म्हणून आम्हाला नाविलाजाणा हा पर्याय या ठिकाणी वापरावा लागतोय सरकारला विनंती आहे की आम्हाला रस्त्यावर यायला भाग पडू नका मराठा समाज रस्त्यावर आला तर महाराष्ट्र विस्कळीत झाल्याशिवाय राहणार नाही विनंती आहे की तत्काळ सगळे सोये हा कायदा लागू करून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कायदा असू अस मेंटेन्स ठेवा विनंती आहे एकाच जातीचा एकाच धर्माचा झेंडा हातात घेऊ नका सर्व जातीचे तुम्ही गृहमंत्री आहात सर्व जातीचे तुम्ही उपमुख्यमंत्री आहात म्हणून सर्वांना समा या ठिकाणी लाका ओबीसी पक्ष भाजपचा आहे आणि भाजप ओबीसीचा आहे असं म्हणून चालणार नाही आम्हाला सुद्धा जीवन आहे आम्हाला सुद्धा लेकर बाळ आहे आणि आम्हाला सुद्धा शिक्षणाची गरज आहे आमच्या लेकरांना सुद्धा भवितव्य आहे त्यांना सुद्धा शिक्षणाची गरज आहे म्हणून सगळं मराठा समाजाला सर्व समाजाला समान या ठिकाणी गृहमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी पकडावं असं या ठिकाणी आम्ही निवेदन करत आहे धन्यवाद एक मराठा